काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ कोल्हापुरात धर्मरक्षा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य मशाल रॅली काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेल्या या रॅलीत शेकडोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. यावेळी संयोजक संताजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या या रॅलीत केंद्र सरकारने पाकिस्तानला ठोस प्रत्युत्तर द्यावे आणि दहशतवाद्यांचा कायमस्वरूपी खात्मा करावा अशी मागणी करण्यात आली. या रॅली दरम्यान कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, हर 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 हर.
जे पाकिस्तानने आमच्या भारतीय नागरिकां नागरिकांवरती जो भ्याड हल्ला केला त्याच्या निषेधार्थ आम्ही ही मशालफेरी काढलेली आहे. जे पर्यटक आमचे फिरायला गेले होते आणि हिंदू पर्यटक होते सगळे, ज्यांना कुठल्याही गोष्टीची एक काडी मात्रासुद्धा माहिती नव्हती की आपलं इथं मरण होणार आहे, आणि अशा भ्याड हल्ल्यासाठी आम्ही हा जो निषेध मोर्चा काढलेला आहे. सगळा हिंदू धर्म एकत्रित यावा आणि जे काही घडलेलं पाकिस्तानने जे चुकीच्या प्रकारे जे काय हल्ले केलेले आहेत, ज्या माता भगिनी आमच्या आज विधवा झालेल्या आहेत, जी लहान मुलं आज त्यांच्या वडिलाचं मरण त्यांच्या डोळ्यांनी त्यांनी बघितलेलं आहे, या सगळ्याच्या निषेधार्थ आम्ही काढलेला आहे. एक संसार उद्ध्वस्त केलेला आहे त्यांनी, एक चालतं फिरतं हसत खेळत घर असणारं ते त्यांनी वाईट वा त्याची वाट लावलेली आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही हा मोर्चा काढत आहोत. आणि ज्या लहान मुलानं स्वतःच्या वडिलाचा जीव जातेला बघितलेला आहे, आमच्या बहीण मातांनी बांगड्या फोडल्या, कपाळावरच्या टिकल्या काढल्या आणि त्यांच्या देवाचं नावसुद्धा त्यांनी घेतलं, तरी देखील त्यांनी गय केली नाही. आणि ह्या सगळ्या आमच्या हिंदू जे घरचा प्रमुख व्यक्ती होता त्या व्यक्तीला त्यांच्यासमोर बेशूट गोळीबार करून मरण त्याला उत्तर हे केलं. त्यामुळं आम्ही हा निषेध यात्रा ही जी आज काढलेली आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून सर्व हिंदुत्ववादी लोक एकत्र आम्ही आलो आहोत आणि हा निषेध आम्ही तीव्र पद्धतीने ह्याच्या पुढे देखील मोठ्या प्रमाणात करणार आहोत.